नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आहे 1 नोव्हेंबर आणि आज आहे कार्तिकी एकादशी. तर बघा, आपल्याला कार्तिकी एकादशीला संध्याकाळी म्हणजे प्रदोष समयाला आपल्याला ही 7 दिशेला दिवे लावायचे असतात. 7 ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे असतात आणि या दिवे लावल्यामुळे घरातले दारिद्र्य हे कायमचे निघून जाऊन आपल्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा राहत असते. तर बघा, कार्तिकी एकादशीला आतापर्यंत जे भगवान विष्णू निद्राशय्येमध्ये 4 महिने झाले होते ते आता उठणार असतात आणि या कार्तिकी एकादशीला आपल्याला त्यांना हे 7 दिव्याचं दान करायचं असते. तर काय करायचं बघा, जी एकादशी आहे ती 1 नोव्हेंबर सकाळी 9 वाजून 11 वाजता म्हणजे आज सुरू होणार आहे. तर उद्या 2 नोव्हेंबर सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी संपणार आहे. तर जो कालावधी आहे तर तो आज सकाळी 9 वाजतापासून 11 वाजेपर्यंत तर उद्या 7:30 वाजेपर्यंत सकाळी संपणार आहे. पण बघा, जे हिंदू धर्माच्या याच्यानुसार जी उदयतिथी असते त्याला कार्तिक म्हणजे ती तिथी धरल्या जाते. त्यानुसार काही ठिकाणी उद्या एकादशी करतील तर काही ठिकाणी आज करतील. तर पंचांगामध्ये हा टाईम दिलेला आहे, तर या टायमामध्येच आपल्याला दिवे लावणे खूप गरजेचे आहे. म्हणजे आजच आपल्याला संध्याकाळी दिवे लावायचे आहेत कार्तिकी एकादशी निमित्ताने. तर बघा, आपल्याला कार्तिकी एकादशीपासून ते पौर्णिमापर्यंत तुळशी लग्न आपण साजरं करत असतो. शनिवार आज प्रदोष काळात तुळशीला आपल्याला तिळाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला 6 पणत्या घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये एक जो दिवा आहे तो आपल्याला फुलवातीचा घ्यायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला तो दिवा घ्यायचा आहे. म्हणजे बघा, तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप उपलब्ध नसेल तर एका दिव्यापुरतं तरी तुम्ही गाईच्या तुपाचं जे म्हशीचं तूप असते त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि तो सुद्धा आपण दिवा लावू शकतो. तर काय करायचं, 6 दिवे आपल्याला सरळ वातीचे बनवायचे, म्हणजे ज्या लंब्या वाती असतात तर त्या वातीचे आपल्याला 6 दिवे बनवायचे आहे आणि जो एक 7वा दिवा आहे तर तो आपल्याला फुलवातीचा बनवायचा आहे. पण त्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचे तूपच टाकायचे आहे, एक दिवा तरी आपल्याला तुपाचा लावायचा आहे. त्यानंतर सरळ ज्या वाती असतात तर त्या प्रत्येक दिव्यामध्ये म्हणजे 6 दिव्यामध्ये आपल्याला 2-2 वाती टाकायच्या आहे. तर म्हणजे एक एक वात न टाकता आपल्याला 2-2 वात टाकायचे आहे, तेव्हा दिवा आपला पूर्ण होत असतो. आणि त्यानंतर जो तुपाचा दिवा आहे त्याची आपल्याला फुलवात घ्यायची असते. तर हे आवर्जून लक्षात ठेवा, मी दोनदा याच्यासाठी सांगितलेलं आहे की लावताना काय होतं, थोडीशी चूक होऊन जाते आणि त्यामध्ये दिवे लावत असताना ह्या सगळ्या सरळ वातीचे लावले जातात. तर त्या कारणाने मी तुम्हाला परत परत 2 वेळेस हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याकडे जे काही तेल अवेलेबल असेल ते 6 दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि 7व्या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर आपण पंत्या घेऊ शकतो किंवा मग कणकेचे बनवले तरी चालतात, पण आपल्याकडे आता दिवाळीच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरात आता पंत्या आहेतच, तर आपण त्या पंत्यासुद्धा स्वच्छ करून घेऊ शकतो, काही हरकत नाही. त्यानंतर बघा, काही ठिकाणी शनिवारी नाही तर रविवारी, म्हणजे तुमच्याकडच्यांना जर आज हा उपाय नाही करणं झाला तर उद्या तरी हा आवर्जून करा. पण जो कालावधी आहे ना तो आज सकाळी 9:11 सुरू होत आहे आणि उद्या 7:30पर्यंत सकाळीच संपून जाणार आहे कार्तिकी एकादशीचा. त्यानंतर 7:32 द्वादशी लागणार आहे. पण काही ठिकाणी जी सूर्योदय तिथी आहे त्यानुसार जी एकादश आहे तर ती उद्या करतील काही ठिकाणी. तर ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपल्याकडे जी रूढी परंपरा असते त्या पद्धतीने आपण साजरा करायचं असते. तर दिवा लावत असताना एक चूक करायची नाही, ती म्हणजे जो दिवा आपल्याला घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. त्याखाली तुम्ही एखादा कागद घ्या, छोटासा पेपर असतात आपल्याकडे, ते पेपर घ्या, नाही तर मग पानं एखाद्या झाडाचे आपण पानंही घेतलेले तरी चालतील. त्या पानावर थोडंसं आपल्याला हे टाकायचं आहे, तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ अखंड असावेत, तुटलेले फुटलेले किडलेले नसावेत. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला त्या दिव्याला लावायचं आहे आणि हे दिवे आपल्याला तुळशीजवळ लावायचे आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे 7 दिवे आहे आपल्याला ते तुळशीला लावायचे आहे. आता दिशा ठेवताना उत्तर ठेवा, काही दिवे उत्तरेला ठेवा, काही दिवे पूर्वेला ठेवा. म्हणजे बघा, 2 दिवे उत्तरेला, 2 दिवे पूर्वेला आणि दोन दिव्याचे जे वाती आहे ती दिशा पश्चिमेला आणि जी फुलवात आहे ती आपली सरळच राहणार आहे. त्या कारणाने तिची दिशा ही वरची असणार आहे. त्या कारणाने आपल्याला असे ठेवायचे आहे. फक्त दक्षिण दिशा सोडून आपल्याला ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला एकही दिवा प्रज्वलित करायचा नाही आहे, हे लक्षात ठेवायची. त्यानंतर बघा, जेव्हा दिवा आपण प्रज्वलित करणार आणि दिवा प्रज्वलन करायचा आहे आपल्याला प्रदोष समया म्हणजे मध्येही आपल्याला करायचं आहे. 45 मिनिटाचा प्रदोष समय असतो, तर त्या समयामध्ये आपल्याला हे आवर्जून 7 दिव्याचं दान आपल्याला या कार्तिक एकादशीला करायचं असते. हे केल्याने काय होते तर बघा, जे घरातील दारिद्र्य असते ते कायमचं निघून जाते. आणि आपण जी सेवा करत असतो बघा, भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी आपोआप आपल्याकडे येत असते. पण जेव्हा आपण तुळशीची सेवा केली तेव्हा भगवान विष्णू आपल्याकडे येत असतात. म्हणजे ऋणानुबंधानुसार हे देवता बांधलेले आहेत. तुम्ही जर तुळशीची सेवा केली तर भगवान विष्णू आपल्याकडे आवर्जून येणार आणि भगवान विष्णू आपल्याकडे आवर्जून येणार तर माता लक्ष्मीला आपल्याकडे यावंच लागणार. तर अशा पद्धतीने हे ऋणानुबंध असतात. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची, चुकवायची नाही आहे. त्यानंतर तुळशीला आवर्जून या दिवशी दिवा प्रज्वलन झाल्याच्या नंतर आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्ही 5 घालू शकता, 7 घालू शकता, 9 घालू शकता, 11, 21, 51 ज्या पद्धतीनं तुम्हाला घालता आला 108 घालू शकता, अतिउत्तम असतात त्या. आणि आपल्याला मंत्रजप करायचा असतो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एक प्रदक्षिणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, दुसरी प्रदक्षिणा. अशा पद्धतीने आपल्याला प्रदक्षिणा घालत घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. बघा, तुळशीची जेवढी सेवा करतो ना तेवढी जी सेवा आहे ना आपली ती भगवान विष्णूपर्यंत पोहोचत असते आणि आपल्याकडे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होत असतो. म्हणून प्रदोष काळामध्ये आपल्या जी तुळस आहे, प्रत्येकाच्या घरी तुळस असते, तर त्याच्या ठिकाणी आपण दिवा लावत असतो शुद्ध गाईच्या तुपाचा, जेणेकरून आपल्या घरावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा व्हावी. त्यानंतर बघा, या पद्धतीने आपल्याला कार्तिकी एकादशीला मुहूर्त पाहून हे साजरं करायचं आहे. त्यानंतर मुहूर्त साध्य झाला नाही, अडचणी आल्या तर आपण रविवारी सुद्धा करू शकतो, द्वादशीला सुद्धा करू शकतो. एक चूक करायची नाही, तुळशीला एकादशीला पाणी आपल्याला घालायचं नसते, तर तुळशीला पाणी घालायचं नाही. वरतून पडला नैसर्गिक आहे, त्याला आपण काहीही करू शकत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपण कार्तिकी एकादशी हा सण साजरा करणार आहोत. तर आवर्जून करा, काय अनुभव येतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण काही जे तिथी असतात त्याला आपण आवर्जून सेवा केली पाहिजे, त्या सेवाचा मेवा आपल्याला नक्कीच मिळत असतो. अशा पद्धतीने होती आजची माहिती. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.